प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
राजकारणात इतर पक्षातील नेते सहसा दुसऱ्या पक्षातील नेत्यांच्या कार्यक्रमाला हजेरी लावत नाहीत. मात्र पक्ष कोणताही असला तरी स्वभाव, आपुलकी, मनाला भावणारा बाळासाहेब होनमोरे यांचा साधेपणा विरोधी पक्षातील लोकांनाही खेचून आणतो हे दिसून आलं. निमित्त होतं मिरज तालुक्यातील सलगरे येथे मिरज तालुका राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं भव्य फुल पिच जयंत चषक क्रिकेट स्पर्धेचं. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे यांचे चिरंजीव आदित्यराज होनमोरे यांच्या कल्पक बुद्धीने गावातील सगळ्याच नेत्यांना निरोप दिला आणि घडलेही अगदी आश्चर्य करण्यासारखेच. सगळ्याच नेत्यांची फौज काही क्षणात मैदानात उतरली. यावेळी आदित्यराज होनमोरे यांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवून उद्घाटन करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्या कार्याचा गौरव व्हावा तसेच खेळाडूंना संधी उपलब्ध करून द्यावी या एकाच उद्देशाने या क्रिकेट स्पर्धा आयोजित केल्या आहेत, असे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष वास्करआप्पा शिंदे म्हणाले. या उद्घाटनास सर्वच पक्षातील नेत्यांची उपस्थिती होती. यामध्ये सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे, सलगरेचे माजी लोकनियुक्त सरपंच तानाजीराव पाटील, माजी उपसरपंच सुरेश कोळेकर, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य विजयतात्या पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य विजय मिरजे, सर्जेराव साबळे, विकास सोसायटी चेअरमन किरण खरात, नामदेव कुंभार, राहुल पाटील, संतोष होनमोरे, सांगली क्रिकेट असोसिएशनचे उदय पाटोळे आदी पदाधिकाऱ्यांसह खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्व सामन्यांचे संयोजन ॲनाकोंडा स्पोर्ट्स खंडे राजुरीनं केलं.
आजची स्पर्धा भरवण्याचं कारण हे की जयंतराव पाटील यांच्या कार्याचा थोडासा गुणगौरव व्हावा आणि या गणेश उत्सवानिमित्त एखादी संधी येथील आसपासच्या क्रिकेटपटूंना मिळावी, हाच एक मेन उद्देश आहे. कुणाला स्पॉन्सर करणं किंवा कुणाला प्रमोट करणं हा उद्देश बिलकुल नाही. खेळाडूंना प्रोत्साहित करणं आणि त्याच्या कलागुणांचा विकास करणं हा एक महत्वाचा उद्देश ठेवून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस मिरज तालुका राष्ट्रवादीच्या वतीनं, शरद पवार पवार गटाच्या वतीनं इथे स्पर्धा भरवतोय. या स्पर्धेला अतिशय चांगला प्रतिसाद लाभेल अशी एक आशा व्यक्त करतो. आणि महत्वाचं म्हणजे ही स्पर्धा खेळाडू वृत्तीनं खेळली पाहिजे आणि ती खेळाडू वृत्तीने खेळली जाईल ही एक आशा व्यक्त करून आणि सलगरेचे बहुसंख्य नेते एकाच व्यासपीठावर आले त्याबद्दल त्यांचाही मी आभार मानतो आणि स्पर्धेचं उद्घाटन झालं असं घोषित करतो.